शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. ज्या पावसाळी अधिवेशनाकडे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे, विशेषतः कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांचे डोळे लागले होते, त्या अधिवेशनातून शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडली आहे का? कर्जमाफी, नमो शेतकरी योजनेचे रखडलेले हप्ते आणि कृषी समृद्धीसारख्या नवीन योजनांची अपेक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि तितकीच महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पाहुयात या अधिवेशनातून नेमकं काय समोर आलं. राज्य शासनाने सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये तब्बल सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या आहेत. वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत या मागण्या सादर केल्या. आता ही रक्कम प्रचंड मोठी आहे, पण यात शेतकऱ्यांसाठी काय आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. या प्रचंड मोठ्या रकमेच जवळजवळ अकरा हजार कोटी रुपये वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार अनुदानासाठी आहेत. मुंबई मेट्रो प्रकल्प, सहकार विकास विभाग, कुंभमेळ्यासाठी एक हजार कोटी, आपल्या लाल परीसाठी म्हणजेच राज्य परिवहन महामंडळासाठी एक हजार कोटी, मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीसाठी तेराशे कोटी, तसेच रेवस रेडी सागरी महामार्ग, पुणे रिंग रोड आणि जालना नांदेड द्रुतगती मार्गासाठी दीड हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. विभागानुसार पाहिलं तर नगर विकास विभागासाठी सर्वाधिक पंधरा हजार चारशे पासष्ट कोटी, ग्रामविकास विभागासाठी चार हजार सातशे तेहतीस कोटी, सहकार विभागासाठी दोन हजार आठशे पस्तीस कोटी आणि महिला व बालविकास विभागासाठी दोन हजार सहाशे पासष्ट कोटी रुपयांची तरतूद आहे. जलसंपदा, अन्न व नागरी पुरवठा अशा विविध विभागांसाठीही हजारो कोटींच्या तरतुदी आहेत. पण या हजारो कोटींच्या आकड्यांमध्ये ज्यांच्यावर राज्याची अर्थव्यवस्था अवलंबून आहे त्या कृषी विभागासाठी काय? तर धक्कादायक बाब म्हणजे कृषी विभागासाठी केवळ आणि केवळ दोनशे एकोणतीस कोटी सतरा लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या आहेत. ही एक अत्यंत अत्यल्प तरतूद आहे, जी शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर पाणी फेरणारी ठरू शकते. याचा सरळ अर्थ असा की ज्या कर्जमाफीच्या घोषणेची शेतकरी वाट पाहत होते किंवा नमो शेतकरी योजनेच्या रखडलेल्या हप्त्यांची अपेक्षा करत होते, त्या योजनांसाठी या अधिवेशनातून मोठा निधी मिळण्याची शक्यता जवळपास मावळली आहे. कृषी विभागासाठी कुठलीही मोठी घोषणा किंवा मोठी तरतूद होण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. आता या अधिवेशनात पुढे काही अनपेक्षित घोषणा होतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. याबद्दलचे सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.